आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
Dhangekar आहेत. धंगेकर साहेब, काल आम्ही पाहिलेलं विधान भवन आवारात मुख्य दरवाजासमोर जे आपलं रुबी हॉल क्लिनिक आहे त्याच्या संदर्भात किडनी रॅकेटचे बॅनर लागलेले आणि ते दुपारी बॅनर गायब झाले. काय हा नक्की प्रकार आहे?
बघा, पुण्याच्या रुबी हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं किडनीचं रॅकेट झालं, अत्यंत गंभीर गोष्ट आहे. रुबीसारखं नावाजलेलं हॉस्पिटल आणि त्यांच्यावर पूर्णपणे महाराष्ट्रातल्या लोकांचा विश्वास घातलेलं हे रुबी हॉस्पिटल आणि त्याच्यामध्ये या किडनी रॅकेट झालं आणि गंभीर बाब आहे. पोलिसांनी याची चौकशी झाली पाहिजे. चौकशीमध्ये कोणाला आत्तापर्यंत आरोप सादर झालेले नाही आणि हे कशामुळे थांबलं आहे, काय थांबलं आहे याची चौकशी आता मी पुण्यात गेलो करतो. आणि जर असं जर किडनी रॅकेट असेल तर हे चुकीचं आहे आणि रुग्णांशी खेळ आहे, हा आरोग्याशी खेळ म्हणजे त्याच्या जीवन मरणाशी खेळ आहे, हा खेळ थांबवला पाहिजे. आणि रुबी हॉस्पिटल ज्यांनी ज्यांनी हे उद्योग केलेले आहेत त्यांच्याकडे कारवाई झाली पाहिजे, यासाठी मी पुणे पोलीस आयुक्तांना पत्र देतो आहे.
दुसरा एक असा प्रश्न, आमदार प्रणितीताई शिंदे सोलापूरच्या, त्यांनी सभागृहात असं सांगितलं की त्यांच्या मतदारसंघात सिटी स्कॅन मशीन चालू नाही आहेत आणि आरोग्यमंत्र्यांनी असं उत्तर दिलं की तुमचं मला पत्रच नाहीये. मग असा काही रिवाज आहे का की आरोग्यमंत्र्यांना काही पत्र दिलं तरच कामं मार्गी लागतात, आरोग्य व्यवस्था किंवा बाकी काय असेल तर तशा सुविधा त्या आमदारांना मिळतात, तिथले प्रश्न सोडवले जातात?
तसं बघितलं तर माननीय तानाजी सावंतांना आरोग्यातलं किती कळतं हे मला माहीत नाही, पण ज्या ज्या वेळेला त्यांचे उप उत्तर असतात ते वादग्रस्त असतात. ते कुठल्या हॉस्पिटलला गेले तर वादच करतात आणि प एक मंत्रिमंडळातले मंत्री म्हणून त्यांचं कामकाजावर किती लक्ष हे महत्त्वाचं आहे, कारण ते सगळ्या हॉस्पिटलचे रिपोर्ट त्यांना मिळले पाहिजेत. कुठल्याही नागरिकांनी किंवा आमदारांनी तक्रार करण्याची गरजच नाही. मग ह्यांचं कितपत लक्ष आहे हे महत्त्वाचं आहे. त्या ज्या पद्धतीने म्हणलेत प्रणितीताईंना की तुम्ही पत्र दिलं का, काय माझ्याशी बोललेत का, ही गरज काय आहे? तुम्ही काय करता, तुमचे डॉक्टर्स काय करतात, तुमचं सगळे जे आहेत त्यातली लोक ही काय तुम्हाला रिपोर्ट देत नाहीत का? आणि हे जर रिपोर्ट त्यांना माहीत होत नसतील तर मग हा महाराष्ट्रात तर आजारी आहे आणि त्यात आजारी पडण्याचे मंत्री मंत्रीपद हे आजारी पडतील अशी परिस्थिती आहे. कारण हे उत्तर त्यांच्याकडनं अपेक्षितच नाही, कारण एक आमदार ओरडतो ते म्हणते मला माहीत नाही, अरे तुमच्याकडे रिपोर्ट पाहिजेत ना. आज ससूनमध्ये काय झालं, बाकीच्या हॉस्पिटलमध्ये काय झालं, औंधला काय झालं, त्यांचे डॉक्टर त्यांना रिपोर्टच असतील. आणि जर रिपोर्टच नसतील आणि त्यांना माहितीच नसेल कारभार, तर मग त्यांचं काम मग लक्ष नाही याचा अर्थ होतो.
दुसरा एक मुद्दा, lalitpatil प्रकरण आपण उचलून धरलेलं, या प्रकरणात आता पुढं काय फॉलोअप आहे आणि काय सरकारकडून तुम्हाला अपेक्षा आहे पुढील कारवाईसाठी?
बघा, lalitpatil ज्या पद्धतीने पळून गेला आणि नऊ महिने पाचशे तारीख जीवन जगत होता. त्यामुळं त्या दिवसापासून मी आवाज उठवतोय. त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अंमली पदार्थाचे कारखाने करोडो रुपयाचे उद्ध्वस्त होताना आपण बघतोय. याला पूर्णपणे आम्ही रस्त्यावर आलो, पुणेकर रस्त्यावर आले. पुणेकरांच्या वतीनं मी लोकप्रतिनिधी म्हणून सातत्याने भांडतोय आणि सरकारला जाग आणण्यासाठी मी प्रयत्न करतो. आज सरकारला थोडीफार जाग आलेली दिसते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक अंमली पदार्थाचे कारखाने उद्ध्वस्त होतात, करोडो रुपयाचा अंमली पदार्थ जप्त होतोय आणि आज अंमली पदार्थ सगळ्यांच्या उंबऱ्यावरून थांबला आहे. सगळ्यांची मुलं बाळं आज त्याच्यातनं वाचवायला पाहिजे, त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आज शासनाला ज्या पद्धतीने आम्ही विरोधक म्हणून त्यांना जाग आणण्याचा प्रयत्न केला, ती जाग आल्या की थोडी दिसते, पण त्याच्यामध्ये संजीव ठाकूरला अजून अटक नाही आली आणि संजीव ठाकूरांना जे जे लोक फोन करते त्यांचाही तपास झाला पाहिजे अशी आमची मागणी सातत्याने. आणि थोडं का होईना आमच्या आंदोलनामुळं फरक पडला आहे. मी सरकारचं स्वागत करतो आणि ह्याच्यापेक्षाही जास्त प प्रमाणात ह्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. असे जे कोण अधिकारी असतील ज्याच्या हद्दीमध्ये अशा अंमली पदार्थ विकताना आरोपी सापडतील, कार कुठले उद्योग चालू असेल, त्या पी आय असेल, ए सी पी असेल, डी सी पी असेल, यांना कडक समज देण्यात येईल.
धन्यवाद. हे होते आमदार रवींद्रजी धंगेकर. त्यांनी आपली परखड मते व्यक्त केलेली आहेत आणि अंमली परत पदार्थ विरोधात व lalitpatil प्रकरणात अजून आग्रही भूमिका मांडणार असल्याचं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. कॅमेरामन सूरज कुंभारसह मी रोहित दळवी, Sandhya Live, Nagpur.